जय महाराष्ट्र मंडळी. बघा, धुळे जिल्हा पोलीस भरती 2018 एक प्रश्न आला होता की विनोद हा सचिन पेक्षा 12 वर्षांनी लहान आहे, आणखी 6 वर्षांनी त्यांच्या वयातला फरक किती असेल? तर भावानं, सपोज आपण या ठिकाणी आपल्या या ठिकाणी हा घेतला विनोद. हा विनोद काय आहे? सचिन पेक्षा 12 वर्षांनी लहान आहे. हा तुमचा या ठिकाणी आहे सचिन. यांच्या वयातला फरक किती आहे? 12 वर्ष. तर मला एक गोष्ट सांगा, जर हा 5 वर्षांनी वाढला तर हा पण हा 5 वर्षांनी वाढेल, जर हा 6 वर्षांनी वाढला तर हा पण 6 वर्षांनी वाढेल. म्हणजे यांच्यामधला जो काही फरक आहे ना भावडांनो, फरक हा त्यांचा समान असणार आहे. जर किती वर्षाचे वाढले ना, जो काही वयांचा फरक असतो तो समान असतो, कारण की वय दोघांचे सारखेच वाढत असतात. असं नाही की हा 5 वर्ष वाढवत जाईल आपण दोघांचे वय कसं सारखे वाढत असतात. म्हणून त्याच्यामधला जो काही फरक आहे, फरक समान असा आहे. त्यांच्यामधला फरक जर 6चा काय म्हणतात 12 वर्षाचा होता तर 6 वर्षानंतर त्यांच्या वयातला फरक तेवढाच असणार आहे. फरक 12च्या 12 असणार. आपलं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन नंबर 2, 12. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.